थोडसं नियोजन, स्टेप बाय स्टेप पदार्थ बनवले ना तर तुम्ही सुद्धा सणाच्या त्या दिवशी अशी थाळी बनवू शकता, ज्यात आपण बटाट्याची सुकी भाजी, मिक्स डाळीची भजी, दाल तडका आणि बरंच काही बनवलंय. तर जास्त वेळ न वाया घालविता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपण डाळ आणि बटाट्याचा कुकर लावून घेतोय. तर त्यासाठी आपल्याला कुकरच्या डब्यात 1 वाटी तुरीची डाळ घ्यायची आहे आणि स्वच्छ अशी 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस डाळीवरती बरीचशी धूळ माती असते, त्यामुळे आपल्याला किमान 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घ्यायची आहे. चला तर इथे मी 3 ते 4 पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घेतली आहे. लगेचच आपण ह्यामध्ये डाळ बुडेल इतपत पाणी घालायचंय. साधारणतः ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्या वाटीने 2 वाटी पाणी घातलंय. आता आपण कुकरच्या तळाशी 1 ते 1.5 ग्लास पाणी घालतोय. त्यानंतर आधी आपण कुकरच्या तळाला पाणी घालून झाल्यावर डाळीचा डबा ठेवून घेतोय, जेणेकरून डाळ छान आपली शिजल्या जाईल. सोबतच ह्यामध्ये आपण बटाट्याचाही डबा ठेवून घेतोय. तर काय केलं तर मध्यम आकाराचे 3 बटाटे अशा पद्धतीने अर्धाले कट करून घेतले, जेणेकरून डाळीबरोबर ते सुद्धा पटकनही उकडल्या जातील. आता आपण कुकरचं झाकण लावून घेतोय आणि मंद आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत डाळ आणि बटाट्याचा कुकर होतोय तोपर्यंत आपण बासुंदी बनवून घेऊ. तर त्यासाठी काय केलंय, 1 लिटर म्हशीचं दूध घेतलंय. तर आपण हे दूध उकळवायला ठेवतोय. तर त्यासाठी काय करायचंय, एक लोखंडी कढई घ्यायची आहे. लोखंडी कढई आधी मी स्वच्छ अशी गरम पाण्याने धुवून घेतली आहे. त्यामध्ये आपण जास्त गरम कढई नसतानाच दूध घालून घेतोय, जेणेकरून दूध आपलं कढईच्या बुडाला चिटकणार नाही. दूध सगळं कढईमध्ये घालून झाल्यावर मंद आचेवरती दूध उकळत ठेवायचंय. दूध उकळतंय तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पाववाटी बदाम घेतोय. साधारणतः इथे मी 15 ते 20 बदाम घेतले असतील. सोबतच यामध्ये पाववाटी काजूच्या पाकळ्याही घालायच्या आहेत. 10 ते 12 अख्खे काजू अशा पद्धतीने पाकळ्या करून घेतल्या आहेत. सोबतच यामध्ये आपण 3 ते 4 वेलचीच्या बिया घालतोय आणि हे आपल्याला छान असं पल्स मोडवरती बारीक करून घ्यायचंय. चला तर इथे मी पल्स मोडवरती चांगलं असं बारीक करून घेतलंय. बघू शकतायत मस्त असं बारीक झालंय. सोबतच बदाम आणि काजूला तेल देखील सुटलं नाहीये. काजू आणि बदामची पावडर होईपर्यंत दुधालाही छान उकळी आली आहे. मस्त असं तळापासून एकदा हलवून घ्यायचंय. जर तुम्ही दुधाजवळच असाल ना तर फुलाचेवरती दूध आटवून घेऊ शकता, पण जर दुसरं काही काम करत असाल ना तर मंद आचेवरती दूध उकळत ठेवायचंय आणि 3 ते 4 मिनिटाला छान असं हलवून घ्यायचंय. चला तर इथे आपलं 10 ते 15 मिनिटं चांगलं असं दूध उकळलंय. सोबतच इथे आपलं हे दूध 20 ते 30% आटवून झालंय. आता आपण ह्यामध्ये बनवून घेतलेली काजू आणि बदामाची पावडर घालतोय आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. काजू आणि बदामाची पावडर घातल्यावर दुधामध्ये काजू आणि बदामाच्या पावडरचे गोळे गोळे तयार होतात, पण काहीच हरकत नाही.
जसजसं आपण ह्या दुधामध्ये काजू आणि बदामाची पावडर मिक्स करत जाऊ तसतसं तर आपलं दूध पटकनही आटल्या जातं, सोबतच काजू आणि बदामाचे गोळेही तयार होत नाही. चला तर इथे मी चांगली अशी काजू आणि बदामाची पावडर मिक्स करून घेतली आहे. सोबतच काजू आणि बदामाची पावडर घालून झाल्यावर एकूण 5 ते 7 मिनिटं दूध आटवून झाल्यावर आता आपण ह्यामध्ये अर्धा वाटी साखर घालतोय. साखरेचं प्रमाण तुम्हाला कसं कमी किंवा जास्त ठेवायचंय त्यानुसार कमी जास्त घालू शकता. साखर घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचंय. कढईच्या कडीला जी साय चिटकलेली असते ना ती दुधामध्ये मिक्स करत जायचंय, जेणेकरून छान अशी आपली बासुंदी दाणेदार बनते. चला तर साखर घालून झाल्यावर एकूण 7 ते 8 मिनिटं पुन्हा छान बासुंदी शिजवून घेतली आहे. आता जरी ही बासुंदी थोडीशी पातळ वाटत असेल ना, पण जसजसा वेळ जाईल बासुंदी थंड होत जाईल तसतशी आपली बासुंदी घट्ट होते. त्यामुळे ह्यापेक्षा ही बासुंदी आपल्याला आटवून घ्यायची नाहीये. आता ही बासुंदी मी एका पातेल्यात काढून घेतली आहे आणि हलकीशी कोमटसर झाल्यावर पिस्त्याचे काप घातलेत. तुम्हाला जर इथे पिस्त्याचे काप वापरायचे नसतील ना तर बदामाचे तुकडे किंवा काजूचे तुकडे वापरले तरी चालतील. पिस्त्याचे काप घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि बासुंदी सेट करून घ्यायची आहे. आपला बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत बासुंदी आपण फ्रीजमध्ये सेट करायला ठेवतोय. बघू शकतायत अजिबात खवा किंवा मिल्क पावडर न वापरता झटकीपट अशी बासुंदीही तयार झाली आहे. बासुंदी बनवून घेईपर्यंत कुकरही आपला झालाय, सोबतच कुकरची वाफही गेली आहे. लगेचच आपण झाकण उघडून बघूयात. बघू शकताय तुम्ही इथे आपले बटाटेही छान उकडल्या गेलेत, सोबतच डाळही छान शिजली आहे. शिजवलेले बटाटे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवतोय. जोपर्यंत आपला दाल तडका बनवून होतोय तोपर्यंत बटाटेही थंड होतील. आता आपण शिजवलेल्या डाळीमध्ये पाव चमचा हळद घालतोय आणि रवीने थोडीशी डाळ घोटून घ्यायची आहे. इथे मी ही डाळ 70 ते 80% शिजवून घेतली आहे. जास्तही दाल तडक्यासाठी डाळ शिजवून घ्यायची नाहीये. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण हा दाल तडका बनवू तर पाणी एकीकडे आणि डाळ एकीकडे होऊ नये म्हणून हलकीशी डाळ आपल्याला घोटून घ्यायची आहे. डाळ घोटून झाल्यावर फोडणीसाठी पातेल्यात 2 पळी तेल गरम केलंय. ही छोटी पळी आहे म्हणून 2 पळी वापरलंय. जर तुमची पळी मोठी असेल ना तर 1 पळी वापरलं तरी चालेल. तेल छान गरम झाल्यावर 1 चमचा जिरे घालतोय. जिरे छान फुलल्यावर मध्यम आकाराचा 1 टोमॅटो बारीक चिरून घातलाय. सोबतच यामध्ये आपण 10 ते 12 कढीपत्त्याची पाने वापरतोय. कढीपत्त्याचा स्वाद दाल तडक्यामध्ये छान उतरतो, त्यामुळे थोडासा कढीपत्ता जास्त वापरायचा. सोबतच यामध्ये 1 चमचा किसलेलं आलं घालायचंय आणि टोमॅटो हलका मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे.
चला तर इथे मी छान असा 2 ते 3 मिनिटं टोमॅटो मऊ होईपर्यंत परतवून घेतलाय. काही मसाले आपण ह्यामध्ये घालतोय तर त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालायचंय, सोबतच 1 चमचा गोडा मसाला घातलाय. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल ना तर किचन किंग मसाला घालू शकता किंवा गरम मसाला घातला तरी चालेल. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि एक लाल सुकी मिरची घालून टोमॅटो बरोबर मसाले छान असे 3 ते 4 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. चला तर टोमॅटो बरोबर मसाले छान परतवून झालेत, सोबतच मसाल्यांना तेल देखील सुटलंय. ह्यामध्ये आपण लगेचच आता शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालतोय. इथे मी हा दाल तडका जास्तही पातळ किंवा घट्ट बनवणार नाहीये, त्यामुळे अर्धाच ग्लास पाणी घालायचंय. कुकरच्याच डब्यामध्ये मी पाणी घातलंय, कारण की थोडीफार जरी डाळ चिटकलेली असेल ना तर ती सुद्धा वाया जाणार नाही. सगळा स्वयंपाक तर आपल्याला झटकीपट बनवायचा आहे, सोबतच काही वायासुद्धा जायला नको म्हणून कुकरच्याच डब्यामध्ये पाणी घातलं आणि दाल तडक्यामध्ये घालून झाल्यावर चवीपुरतं मीठ घालायचंय आणि चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटं हा आपल्याला दाल तडका उकळवून घ्यायचा आहे. चांगलं असं मिक्स करून घेतल्यावर मंद आचेवरती 4 ते 5 मिनिटं हा दाल तडका मी उकळवून घेतलाय. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे आणि दाल तडका आपला तयार झालाय. अजिबात कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज पडत नाही. सोबतच कांदा लसूण विरहित हा दाल तडका बनवलाय, पण खाल्ल्यावर कुणाला कळणारही नाही की हा आपण कांदा लसूण विरहित बनवलाय. लगेचच आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेतोय. तर शिजवलेले बटाटे थंड झाल्यावर अशा पद्धतीने साल काढून थोड्याशा मोठ्या फोडी करून घेतल्या आहेत. लगेचच आता आपण फोडणी देतोय. तर त्यासाठी कढईत छोटी एक पळी तेल गरम केलंय. त्यानंतर ह्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडल्यावर अर्धा चमचा जिरे घालायचेत. जिरे छान फुलल्यावर लगेचच यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत. तुम्हाला भाजी कमी तिखट किंवा जास्त तिखट बनवायची त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच कढीपत्त्याची पाने आणि शिजवून घेतलेला बटाटा अशा पद्धतीने जो आपण कट करून घेतला होता तो घालायचा आहे. सोबतच यामध्ये मी पाव चमचा हळदही घातली आहे आणि चवीपुरतं मीठ घातल्यावर अजिबात झाकण वगैरे न ठेवता अशीच आपल्याला 2 ते 3 मिनिटं भाजी परतवून घ्यायची आहे. बटाटा शिजवून घेतल्यामुळे जास्तही आपल्याला भाजी परतवत बसण्याची गरज पडत नाही. 2 ते 3 मिनिटं जरी भाजी परतवून घेतली की लगेचच आपली भाजी तयार होते. चला तर 2 ते 3 मिनिटं चांगली अशी भाजी परतवून घेतल्यावर खूप सारी कोथिंबीर घातली की मस्त अशी सिंपल साधी आणि पटकन तयार होणारी बटाट्याची भाजी तयार झाली आहे.
बराचसा स्वयंपाक आपला उरकत आलाय. लगेचच आता आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊ. तर त्यासाठी काय करायचंय, एक वाटी गव्हाचं पीठ एका भांड्यात काढलंय आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घातल्यावर घातलेलं मीठ पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि लागेल तसं पाणी घालून जमेल तितकं गव्हाचं पीठ आपल्याला घट्ट भिजवून घ्यायचंय. तर इथे मी आज पुरी बनवतीये, त्यामुळे घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचंय. तर आज आपण पुरी बनवताना अजिबात रव्याचा वापर करणार नाहीये, सोबतच तेल किंवा तुपाचंही मोहन घालणार नाहीये. रवा वापरल्यामुळे काय होतंय, एकतर पुरी वातड बनते, सोबतच तूप आणि तेलाचं मोहन घातल्यामुळे एकतर काय होतं, आपण पुरी डायरेक्टच तेलामध्ये डीप फ्राय करतो आणि त्याने सुद्धा तर नाही म्हणलं तरी थोडीशी तरी तेलकट पुरी बनते आणि जर का पुन्हा तेल आणि तुपाचं मोहन घातलं ना तर जास्तच पुरी तेलकट होते. चला तर इथे बघू शकताय जमेल तितकं घट्टसर असं पीठ भिजवून घेतलंय. आता आपण हे झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं तरी भिजवून घेऊ. पुरीचं पीठ भिजतंय तोपर्यंत भजीचीही तयारी करून घेतोय. तर त्यासाठी काय करायचंय, एका भांड्यात पाववाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. इथे मी सालासहित मुगाची डाळ घेतली आहे. तुमच्याकडे जी कुठली डाळ असेल ती तुम्ही घेऊ शकता. सोबतच यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदूळ घालायचेत आणि 2 चमचे हरभऱ्याची डाळ घालून झाल्यावर आता आपण हे सगळं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतोय, कारण की डाळ आणि तांदळाला बरीचशी धूळ माती असते, त्यामुळे किमान 3 ते 4 वेळेस स्वच्छ असं धुवून घ्यायचंय. चला तर डाळ आणि तांदूळ 3 ते 4 वेळेस स्वच्छ असं धुवून घेतलंय. ह्यामध्ये पुरेसं पाणी घालायचंय आणि किमान 3 ते 4 तास तरी आपल्याला डाळ आणि तांदूळ भिजवून घ्यायचंय.
तुमच्या जर
डाळ आणि तांदूळ लवकर भिजवायचं लक्षात राहिलं नाही ना तर काय करायचं, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यावर कोमटसर पाण्यामध्ये 1 ते 1.5 तास जरी भिजवून घेतलं तरी सुद्धा चालेल. चला तर 3 ते 4 तासानंतर डाळ आणि तांदूळ छान असे भिजलेत. मूगडाळ आणि तांदूळ भिजायला जास्त वेळ लागत नाही, पण जर हरभऱ्याची डाळ चांगली भिजली आहे का तेच चेक करून घ्यायचं आहे. चांगली अशी हरभऱ्याची डाळ आपली भिजली आहे. लगेचच आता आपण ह्यातलं पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जमेल तितकं डाळ आणि तांदळातलं पाणी निथळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण पातळ होणार नाही. डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून झाल्यावर इथे मी 3 हिरव्या मिरच्या घालतीये. तुम्हाला पदार्थ किती कमी किंवा जास्त तिखट बनवायचा आहे त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण हे डाळ आणि तांदूळ पल्स मोडवरती रवाळ असे वाटून घेतोय. अजिबात पाण्याचा वापर न करता इथे मी हे डाळ आणि तांदूळ रवाळ असे वाटून घेतलेत. बघू शकतायत मस्त असं एकसारखं इथे आपलं वाटल्या गेलंय. लगेचच आता आपण हे डाळ आणि तांदळाचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेतोय.
आपण ह्यामध्ये अजिबात बेसनाचा वापर करणार नाहीये. बऱ्याच वेळेस काय होतं की सणाच्या त्या दिवशी आपण कांदा लसूण विरहितच जेवण बनवतो, तर भजीसाठी ऑप्शनच उरत नाही. बऱ्याच वेळेस आपल्याला बटाटा भजी खाऊनही कंटाळा येतो. तर अशा वेळेस तुम्ही मिक्स डाळीची वेगळ्या चवीची ही भजी नक्कीच बनवू शकता. डाळ आणि तांदळाचं मिश्रण बाउलमध्ये काढून झाल्यावर अर्धा वाटी पाणी घातलं, सोबतच 1 चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हळद, 1 चमचा जाडसर कुटलेले धने घालायचे, पाव चमचा हिंग घातला, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचे. त्याचबरोबर 1 वाटी बारीक चिरलेला कोबी घातलाय. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि घातलेलं साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. चांगलं असं मिक्स करून घेतल्यावर आपलं हे भजीचं पीठ तयार झालंय. भजीचं पीठ मुरतंय तोपर्यंत लगेचच आता आपण जिरा राईस बनवून घेतोय. तर त्यासाठी गॅसवर कुकर गरम करत ठेवलाय. कुकर हलकासा गरम झाल्यावर 1 चमचा तूप घालायचंय. तूप 30 ते 40 सेकंद चांगलं असं गरम झाल्यावर 1 चमचा जिरे घालायचेत. जिरे छान फुलल्यावर ह्यामध्ये आपण 1 वाटी तांदळासाठी 2.5 वाटी पाणी घालतोय. इथे मी हे पाणी गरम वगैरे करून घेतलं नाहीये, नॉर्मलच पाणी घातलंय. आता इथे तुम्ही कोणता तांदूळ वापरताय त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर पाणी घालून झाल्यावर चवीपुरतं मीठ घातलंय आणि पाण्याला जोपर्यंत उकळी येते तोपर्यंत 1 वाटी तांदूळ 3 ते 4 वेळेस स्वच्छ असा धुवून घेतलाय. बघू शकतायत इथे मी हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलाय आणि त्यातलं पूर्णपणे पाणी निथळून घेतल्यावर हा तांदूळ उकळी आल्यावर धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे आणि चांगला असा तळापासून हलवून घेतल्यावर 1 ते 2 मिनिटं असंच आपल्याला भात उकळवून घ्यायचा आहे. नंतरच झाकण लावून मंद आचेवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे आणि कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यावरच झाकण उघडून घ्यायचं आहे. चला तर मंद आचेवरती एक शिट्टी काढून घेतली आहे आणि गॅस बंद करून कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ दिली. नंतरच झाकण उघडून तुम्ही बघू शकतायत मस्त असा इथे आपला जिरा राईस तयार झालाय. सोबतच हा जिरा राईस बनवताना आपण भात वेगळा शिजवून घेतला नाहीये तरी सुद्धा बघू शकतायत अजिबात भाताचा रंग बदललेला नाहीये. मस्त असा कोथिंबीर घालून आपला हा जिरा राईस तयार झालाय. जिरा राईस तर तयार झालाय, सोबतच आपलं गव्हाचंही पीठ भिजलंय. लगेचच आता आपण पुरी बनवायला घेऊ. तर इथे बघू शकतायत गव्हाचं पीठ किमान 10 ते 15 मिनिटं तरी भिजलंय. आणखी आपण 3 ते 4 मिनिटं पीठ मळून घेतोय. अजिबात बघू शकतायत तेल किंवा पीठ लावलं नाहीये हाताला तरी सुद्धा पीठ आपल्या हाताला चिटकलेलं नाहीये.
छान असं 3 ते 4 मिनिटं पीठ मळून झाल्यावर लिंबा एवढ्या साईजचा गोळा काढायचा आहे आणि हातावरती एकसारखा करून घेतल्यावर अजिबात पीठ किंवा तेलाचा वापर न करता पुरी लाटून घ्यायची आहे. जर का पीठ लावून पुरी लाटली ना तर एकतर काय होतं, ज्यावेळेस आपण पुरी तळायला घेतो त्यावेळेस पुरीवरचं पीठ तेलामध्ये उतरतं आणि तेल एकतर आपलं खराब होतं. जर का पोळपाटाला खूपच पुरी चिटकत असेल ना तर पीठ न लावता तुम्ही तेल लावून पुरी लाटून घेऊ शकता. चला तर इथे आपली पुरी लाटून झाली आहे. बघू शकतायत खूपही जाड नाहीये किंवा खूपही पातळ बनवली नाहीये, मीडियम जाडीचीच पुरी बनवून घेतली आहे. एकदमही आपल्याला जास्त पुऱ्या बनवून घ्यायच्या नाहीयेत. 2 ते 3 पुऱ्या बनवून झाल्या की लगेचच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. पुरीसाठी तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतर पुरी सोडून थोडीशी पुरीवर आल्यावर झाऱ्याने आपल्याला तेल पुरीवर उडवायचं आहे आणि छान अशी खालची साईड तळून झाल्यावर वरची साईड 2 ते 3 सेकंद तळून झाली की लगेचच आपल्याला पुरी काढून घ्यायची आहे. पुरी तळता वेळेस अजिबात जास्त वेळ अलटपलट करायची नाही, नाहीतर आपली पुरी तेलकट बनते. पुरी तर आपली तळून झाली आहे. लगेचच आता आपण त्याच तेलामध्ये भजीही तळून घेतोय. तर भजीचं पीठही आपलं चांगलं भिजलंय, छान असं मिक्स करून घ्यायचंय. नंतर छोटी छोटी अशी भजी तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. बघू शकतायत छोटी छोटी जरी भजी सोडली ना तरी सुद्धा छान अशी भजी फुगतात. अजिबात आपण खाण्याचा सोडा किंवा तेलाचं मोहन ह्यामध्ये घातलं नाहीये, त्याचबरोबर अगदी बेसनाचाही वापर केला नाहीये, तरी सुद्धा मस्त अशी भजी आपली इथे तयार होतात. भजी तेलामध्ये सोडून झाल्यावर अजिबात 2 ते 3 मिनिटं झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाहीये. थोडीशी भजी तेलामध्ये सेट झाल्यावर चमच्याने किंवा झाऱ्याने छान अशी अलटपलट करत चांगली तळून घ्यायची आहे. चला तर छान अशी भजी तळून झाली आहे. लगेचच आता आपण काढून घेतोय आणि बाकीच्या देखील अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. सागर संगीत सगळा असा स्वयंपाक बनवून झाला आहे. लगेचच आता आपण ताट वाढायला घेऊ. गुढीपाडवा म्हणजे नवी सुरुवात, नवा उत्साह आणि पारंपरिक चवीनं भरलेली थाळी. ही खास थाळी सजली आहे मस्त अशी साधी सिंपल बटाट्याच्या भाजीने, कुरकुरीत अशी वेगळ्या चवीची मिक्स डाळीची भजी, दाल तडका, जिरा राईस, बासुंदी आणि पुरी. तर तुम्ही सुद्धा येणाऱ्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने थाळी बनवा आणि कशी वाटली ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन साध्या सोप्या पारंपरिक रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.